Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. सावनेर तालुक्यातील नांदोरी येथील नाल्याच्या पुराच्या पाण्याने केले शेतकऱ्याचे नुकसान, नाल्याच्या खोलीकरणाची मागणी. नागपूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे अनेक शेतकरी संकटात आला आहे. त्यात सावनेर तालुक्यातील नांदोरी गावालगत असलेल्या नाल्याच्या पुराच्या पाण्यामुळे गावात आणि गावालगत असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरल्याने शेतीचे फार मोठे नुकसान झालेले आहे. नाल्यामध्ये झाडे झुडपे व माती जमा झाल्याने नाल्याला पूर आल्यास ते पाणी गावामध्ये शिरते, त्यामुळे गावालगत असलेल्या शेतीचे फार मोठे नुकसान झालेले आहे. तसेच नाल्याचे खोलीकरण सुद्धा करावे, जेणेकरून नाल्याचे पाणी गावात किंवा शेतात शिरणार नाही व पाणी सरळ नाल्याने निघून जाईल. याची संबंधित विभागाने प्रशासनाने दखल घेऊन उपाययोजना करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांमध्ये राहुल ताजने, निलेश खकडे, विठ्ठल खगहे, नितेश खगहे, दीपक खकडे, सचिन दातारकर, संजय खकडे, नंदकिशोर खगहे, शामराव डाखरे, पंकज डाखरे, ईश्वर डाखरे, विकास डाखरे, उमाकांत बोंडे, देवेंद्र रोगे व इतर गावकरी उपस्थित होते.